नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sachin k book review या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत बी पब्लिकेशनचं अजित कुमार सरांचं Railway N T P C आणि Group D एकवीस हजार plus question bank Marathi edition आहे. याचा सुपर सोपा सारांश. रेल्वेच्या तयारीचा करत असाल तर तुम हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोलाचा ठरणार आहे. पुस्तकात काय काय आहे ते आपण बघूया. या पुस्तकात एकूण एकवीस हजार पेक्षा जास्त प्रश्न आहेत. त्यातही दोनशे प्लस पूर्ण प्रॅक्टिस पेपर्स दिलेले आहेत. म्हणजेच रोज एक पेपर सोडवला तरी दोन तीन महिने सामग्री पुरेल. विशेष आहे म्हणजे general intelligence and reasoning, general awareness and current affair, mathematics, science group D साठी मागील वर्षाचे पी वाय क्यू. थोडक्यात काय, रेल्वे परीक्षा क्रॅक करायची असेल तर हे पुस्तक म्हणजेच पूर्ण पॅकेज आहे. या रिझनिंगमध्ये त्यांनी analogs, classification, series, coding, decoding, sightseeing, puzzles, blood relation हे टॉपिक कव्हर केलेले आहे. या पुस्तकात रिझनिंगचे प्रश्न रेल्वेच्या पॅटर्नवर तंतोतंत बसणारे आहेत.
अगदी.
एक गोष्ट लक्षात आली, गती वाढवण्यासाठी हे पुस्तक एकदम हत्यार आहे. मॅथ्समध्ये पाच हजार पेक्षा जास्त प्रश्न आहेत. Simplification, ratio, percentage, profit, loss, simple and compound interest, time and work, time and distance, algebra, geometry. सगळ्या भारीच काय, प्रत्येक टॉपिक नंतर लहान युनिट टेस्ट दिली आहे. त्यामुळे स्वतःची तयारी ताबडतोब तपासता येते. जी के मध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान, चालू घडामोडी हे दिलेलं आहे. मागील दहा वर्षाच्या प्रश्न स्वतंत्रपणे दिलेले आहेत. हे पी वाय क्यूज प्रश्न रेल्वे मध्ये वारंवार रिपीट होताना दिसतात. ग्रुप डी साठी लाईट, साऊंड, मोशन, इलेक्ट्रिक, केमिस्ट्रीमध्ये acid, metals, non metals, reaction, बायोलॉजीमध्ये सेल्स, न्यूट्रिशन, ह्युमन बॉडी हे सगळं त्याच्यात कव्हर केलेलं आहे. या पुस्तकात सायन्स अत्यंत सोप्या भाषेत शिकवलेलं आहे. हे पुस्तक तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. दररोज तुम्ही एक प्रॅक्टिस दररोज एक प्रॅक्टिस पेपर घ्या. चुकीचा वेगळ्या वहीत लिहून ठेवा चुका झालेल्या. आठवड्यातून एकदा जी ए सायन्स रिव्हिजन करा. मॅथचे फॉर्म्युले पाठ करा. मागील वर्षाचे पेपर्स नक्की सोडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.